हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण गौरायांसाठी एक पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी आपण पुड्याच्या करंज्या पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. दीड वाटी आपण बारीक रवा घेतलेला आहे स्वच्छ चाळून. त्यासाठी आपण साठा घेतलेला आहे दोन चमचे, पाणी, मोहनसाठी तेल, चवीनुसार मीठ. आता आपण करंजासाठी वरचं आवरण बनवून घेऊया. आपण एक परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण जो रवा घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये ओतून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे साठा टाकून घेणार आहोत. परत चवीनुसार अर्धा चमचा मीठ आणि ते सर्व हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. मोहन घालून घेणार आहोत आपण तेलाची, हे थंड तेलाची मोहन आहे. हे सर्व त्या रव्याला चोळून घेणार आहोत. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्याचा पाहू शकता तुम्ही असा मुटका तयार होत आहे. आपण त्याच्यामध्ये थोडंसं हाताच्या साहाय्याने असं थोडंसं शिंपडून पाणी टाकून त्याचा घट्टसर असा डो बनवणार आहोत. जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त हा रवा ओलवून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता थोडं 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 करून असं एक साधारणपणे एक छोटं फुलपात्रभर पाण्यात आपण हे सर्व रवा मळून घेतलेला आहे. आता आपला रवा सर्व मळून झालेला आहे, त्याचा घट्टसर असा डो झालेला आहे. आपण आपण हा रवा पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण करंज्यासाठी आपण सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी लागणारे आपण साहित्य पाहून घेऊ. आपण सारण बनवण्यासाठी दीड वाटी रवा घेतलेला आहे बारीक. आपण दीड वाटीला दीड वाटी साखर घालणार आहोत गोडीसाठी. साखर दीड वाटी, एक मोठी वाटी नारळ, सुका नारळ आहे तो किसून घेतलेला आहे, तूप, बदाम, काजू, वेलदोडे छोटे दोन चमचे खसखस. आता आपण हे सर्व रवा हा भाजून घेऊया. आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये आपण तो रवा ओतून घेतलेला आहे. हा रवा दोन मिनिट आपण गॅसवरती गरम करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये तूप घालून घेणार आहोत. पण साधारणपणे तीन चमचे घट्टसर असं तूप घातलेलं आहे. ते सर्व आपण त्या रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपण तुम्ही पाहू शकता ह्या रव्याचे रव्याला थोडासा कलर चेंज होत आलेला आहे. तुम्ही त्याला कंटिन्यू एकसारखं हलवून छान असा तांबूस रंगाचा हा रवा भाजून घ्यायचा.
रव्याला साधारणपणे पाच ते दहा मिनिट लागतात भाजण्यासाठी. तुम्ही पाहू शकता आता आपला रवा छान भाजून झालेला आहे सारणासाठी. आता ह्या सर्व थंड करून घेऊया रवा. तोपर्यंत आपण एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण जी साखर घेतलेली आहे ती साखर ओतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण जे वेलदोडे सोलून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहोत आणि झाकण लावून त्याची छान असे बारीक पिठी साखर बनवून घेणार आहोत. आपली सर्व पिठी साखर बनवून तयार झालेली आहे. आता आपण एक ड्रायफ्रूट कटर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला बदाम टाकून ते बारीक करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपले सर्व बदाम बारीक करून झालेले आहेत. आता आपण काजू बारीक करून घेऊया. आपण त्याच्यामध्ये काजू घालून घेतलेले आहेत, ते पण आपण बारीक करून घेणार आहोत. आता आपण आपले काजू पण काजू आणि बदाम दोन्ही पण बारीक करून झालेला आहे. आपण आता गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेले आहे. तूप गरम झाले की आपण त्याच्यामध्ये कट करून घेतलेले काजू आणि बदाम, सुरुवातीला बदाम टाकायचे नंतर काजू, हे सर्व आपण दोन मिनिट ह्या तुपामध्ये परतून घेणार आहोत. थोडासा त्याचा हलकासा कलर चेंज झाला की आपण ते गॅस बंद करून घ्यायचा. आता आपण सारण बनवून घेऊया. आपण थंड करायला रवा ठेवला होता, त्या रव्यामध्ये आपण पिठी साखर आणि वेल वेलदोडेची पूड घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण एक वाटी जे खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे तो घालून घेणार आहोत. नंतर आपण छोटे दोन चमचे खसखस घेतलेली आहे ती खसखस आणि नंतर काजू आणि बदाम थोडेसे तुपामध्ये फ्राय केलेले आहेत ते पण घालून घेणार आहोत. हे सर्व घालून झाल्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने सर्व मिक्स करून घेणार आहोत, कारण की पिठी साखर आणि हे सर्व रव्याला रव्यामध्ये मिक्स झाली पाहिजे, त्यासाठी आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण आपण जो रवा पाच ते सहा तासासाठी आपण भिजत ठेवला होता करंजीच्या वरच्या आवरणासाठी, आपण तो खळब खलबत्त्यात किंवा उकडीमध्ये पण टेचून घेऊ शकतो, पण आपल्याकडे नाही, त्यामुळे आपण मिक्सरच्या जारमध्ये हे सर्व रवा घालून घेणार आहोत. तर झाकण लावून आपण ते बारीक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान बारीक झालेला आहे. तुम्ही अशा प्रकारे आपण सर्व रवा बारीक करून घेणार आहोत. आता आपण त्याचा एकसारखा मळून डो बनवून घेणार आहोत. सर्व एकसारखं मिक्स करून त्याचा घट्टसर डो बनवून घ्यायचा. आपण पुडीच्या करंज्या बनवणार आहोत, त्यासाठी आपण छोट्या दोन साईजचे गोळे घेणार आहोत. ते हाताच्या साहाय्याने गोल करून घेणार आहोत. आपण हा पहिला गोळा घेतलेला आहे. आता आपण तो पोळपाटावरती आपण हे लाटून घेणार आहोत.
पुड्याच्या करंज्यासाठी आपण दोन पात्या लाटणार आहोत. सुरुवातीला आपण पहिली पाती लाटून घेणार आहोत. आपण करंजीची पाती लाटत असताना ती पातळसर अशी लाटून घ्यायची. आता आपली पाती आपली लाटून झालेली आहे. आपण आता दुसरी पाती लाटून घेणार आहोत. दोन्ही पात्या आपल्या लाटून तयार झालेल्या आहेत. आपण आता त्याच्यासाठी त्याच्यासाठी आपण साठा बनवून घेऊया. त्यासाठी आपण चार चमचे साठा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे. चमचा सहाय्याने ते मिक्स करून घेणार आहोत. आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून असं आपण घट्टसर साठा बनवून घ्यायचा. घट्टसर साठा लावल्यानंतर आपल्या करंज्यांना पूड छान येतात. आपण आता पातीवरती साठा घेतलेला आहे. तो सर्वत्र सर्व पातीला आपण हा पात साठा लावून घेणार आहोत. एकसारखा लावून घ्यायचा सर्व पातीला. घट्टसर साठा लावल्यामुळे करंजीला पूड पण खूप छान येतात. आता आपण ह्याच्यावरती सर्व साठा लावून झालेला आहे. याच्यावरती आपण दुसरी पाती ठेवून घेणार आहोत. एकसारखी आपण ठेवून घ्यायची ही पाती. आपण ह्या पातीला पण आपण वरतून साठा लावून घेणार आहोत. एकसारखी ठेवून झाल्यानंतर आपण परत साठा लावून घेऊया. आता आपल्या पात्यांना दोन्ही पात्यांना साठा लावून झालेला आहे. आपण आता ह्याचा एक रोल बनवून घेणार आहोत. असा फिट्ट असा एक रोल बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की असा रोल बनवून घ्यायचा. त्याचा रोल बनवून झाल्यानंतर आपण त्याला कट करून घेणार आहोत. एक अर्धा अर्धा इंचाच्या मापाचे आपण त्याला कट मारून घेणार आहोत. कट करून झाल्यानंतर आपण जो साईडचे दोन्ही साईडचा भाग आहे पातीचा, आपण तो त्याच्यावरती थोडंसं साठायचं थोडं साठा लावून आपण एकावर एक चिकटवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशी कट केलेली कट केलेली साईड आहे ती आपण बाहेरच्या दिशेने ठेवणार आहोत आणि मध्यभागी प्रेस करणार आहोत. उभी लाटून घेणार आहोत सुरुवातीला. नंतर आपण तीच पाती आडवी करणार आहोत. फक्त मध्यभागी प्रेस करून ही पाती आपण लाटून घेणार आहोत. दोन्ही साईडने आपण मध्यभागी लाटून घेणार.
आता आपली पाती लाटून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पात्या लाटून घेणार आहोत. हलक्या हाताने आपण ही पाती लाटून घेणार आहोत. आता आपल्या सर्व पात्या लाटून झालेल्या, आपण आता करंजा भरून घेऊया. आपण एक पाती घेतलेली आहे हातावरती, त्याच्यामध्ये मध्यभागी आपण सारण भरलेलं आहे. आपण दीड चमचा सारण भरलेला आहे. सारण भरून झाल्यानंतर आपण त्याच्या साईडनं पाणी किंवा दूध लावू शकतो. दूध आपण पाणी लावलेलं आहे. पाणी लावून नंतर आपण अशा त्याच्या कडा जुळवून घेणार आहोत. आपली करंजी झालेली आहे पहिली. अशा प्रकारे आपण सर्व करंज्या भरून घेणार आहोत. एक पाती घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण दीड चमचा मोठा दीड चमचा सारण भरलेला आहे. त्याच्या चारही बाजूने आपण पाणी लावून घेतलेलं आहे आणि त्याचं तोंड आपण कड्याच्या साईडने आपण बंद करत सारण हाताच्या साई एका अंगठ्या साहाय्याने दाबून त्याचं आपण करंजी बंद करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व करंज्या बनवून घेऊया. आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये ज्या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत त्या आपण तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या करंज्या हलक्या हाताने करंज्या तेलामध्ये घालून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता आपल्या करंज्यांना किती छान पुडा आलेला आहे. अशा पद्धतीने बनवल्यानंतर करंज्या छान पुढे येतात. अशा प्रकारे आपण आपल्या सर्व करंज्या तळून घेऊया. आता आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान करंज्या आलेल्या झालेल्या आहेत.
आता आपल्या पुड्याच्या करंज्या तयार झालेल्या आहेत.